खेडले झुंगे ते कोळगाव दरम्यानचा जो रस्ता आहे, आता कार्पेट लेअर टाकणार कधी, डांबर टाकणार कधी, असा आहे ना सगळ्या लोकांचा आम्हाला प्रश्न होता आणि खूप दिवसापासून चाललं होतं. आणि आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरसोबत आहे ना संवाद साधत होतो, त्यांना वेळोवेळी फोन करत होतो का कार्पेट लेअर पडणार कधी, याच्यावर डांबर पडणार कधी, कारण सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं का तुम्ही हा रस्ता आहे ना उभं राहून करून घेतलेला आहे. आता आमचा पण आमची पण भावना होती, रस्ते काही वेळोवेळी होती नाही, रस्ता होतो दहा वर्षातून एकदाच होतो किंवा तो होतच नाही असा इतिहास आहे मागचा. तर आता जो रस्ता होतोय ना तर तो आहे ना तुम्ही उभं राहून करून घेतलाय, तर याच्यावर डांबर पाडणार कधी? तर आम्ही कॉन्ट्रॅक्टरसोबत बोलल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं डांबर आहे ना हे जे थंडी पडली ना त्याच्यामुळे हे हे बा ही सगळी व्यवस्था करावी लागते, गरम गरम वगैरे करावं लागतं, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतोय. जेव्हा थंडीची लाट थोडी कमी होईल त्यावेळेस आम्ही ना डांबरा ते काम सुरू करू. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शब्द हा आमचा पडू दिला जात नाही आहे. जो शब्द आम्हाला कॉन्ट्रॅक्टर देतोय, चौधरी साहेब देत आहे, ते त्याप्रमाणे वागताय. आता कोळगाव ते विंचूरच्या दरम्यानच्या रस्त्यासाठी आम्ही पण ऑडिओ त्यांचा रेकॉर्ड केलेला आहे आणि तुम्ही ते खड्डे बुजवणार कधी असा आम्ही प्रश्न त्यांना विचारला आहे. आठ दिवसाची मुदत चौधरी साहेबांनी घेतली आहे. तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतील म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रातील आपले तरुण वर्गाने ना जागं झालं पाहिजे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे रस्त्यांचा, आणि या रस्त्यांच्या प्रश्नांसंदर्भात आहे ना आपण जागरूक राहिलं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे. डोळे, कान, नाक सगळंच उघडं ठेवा, सगळेच अवयव उघडे ठेवा आणि बघा किती त्रास होतो. नाकाचा काय संबंध, मरणाची धूळ उठती रस्त्यांवरनं, शहरामध्ये जा मरणाची धूळ उठती, त्रास आहे सगळा, सगळा शरीराला त्रास आहे. हे सगळे प्रश्न बाजूला राहता. राजकारणी निवडणुकीच्या तोंडावर प्रश्न काढता काय, हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में, आणि जातीपातीमध्ये अडकून ठेवायचे. त्या ती डोक्यातली माती बाजूला काढा. रस्ता, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टी महत्त्वाच्या आहे. दादा हा पण आला पाहिजे, तू फक्त कॅमेरा माझ्यावर नको घेऊ. या गोष्टी महत्त्वाच्या आहे, या गोष्टींकडं बघितलं पाहिजे, मूलभूत गोष्टींकडं. तर कार्पेट लेअर आहे ना उद्या उद्या सुरू राहिला कार्पेट लेअर, आणि तो पण आम्ही उभं राहूनच करून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा रस्त्यावरील सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो किंवा जो लेअर असतो तो डांबराचा लेअर असतो, तो कार्पेट लेअर असतो, तर त्याच्याकडे आमचं लक्ष राहणार आहे.
नाही
पप्पू भाऊ बोल, काय म्हणतो?
नाही, काही नाही, बोललो तुम्ही.
हम्म? या सगळ्या गोष्टी. आणि ना मध्ये मध्ये रस्ता उकडलाय, अमोल भाऊ नेहारकर याचे कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना पण वेळोवेळी फोन आहे, त्यांचं पण वेळोवेळी सहकार्य आहे आणि त्यांनी ना वेळोवेळी आमच्या आमच्या ज्या सूचना येतील. आता काम मोठं असतं आणि खूप सारे विषय असतात, आजूबाजूचा अतिक्रमणाचं बोल ना, काट्यांचं काय त्यांनी शब्द दिला.
उद्या काट्या काढणार आहे ना, अमोल बोल फोन केला तर ते म्हणे उद्या काट्या वगैरे जेसीबी आधी अतिक्रमण त्या साईड पट्ट्या काढून देतो, काटेरी झुडपं वगैरे सगळं काढून देतो आणि उद्या प्रॉपर कामाला सुरुवात करून देतो.
हम्म हम्म
आता आपलं पण काम आहे उभं राहून काम करून घेणं तेवढं दोन दिवस.
बरोबर.
आणि राहिला प्रश्न तो तोडीवाल्यांचा जाण्या येण्याचा, तर बघूया सकाळी जर होत असेल शक्य तर मग त्यांना सांगू, नाही तर मग उद्या दिवस तोडबण ठेवू.
हम्म हम्म हम्म
तसं मी ग्रुप वगैरे टाकून देतो लोकांना.
अमोल भाऊ नेहरकर, रस्त्या संदर्भात आहे ना कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, छोटी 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 गोष्ट असू द्या, छोटी मोठी कुठलीही गोष्ट असू द्या, आम्हाला आहे ना सांगा, आम्हाला कळवा, आमचा आमची मदत घ्या. या तुम्हाला अतिक्रमण दाखवून देतो जवळचं, हे बघून घ्या. हे जे अतिक्रमण आहे, झाडं झुडपं काट्या कुट्या आजूबाजूच्या, या निघाल्या पाहिजे. कधी काढा, कशा काढा, पण कार्पेट लेअर टाकण्याच्या आधी. आता हे सगळे कार एक एक मिनटं पप्पू साईडला हे बघा, हा पूर्ण जो रस्ता आहे ना तो झाडाझुडपांनी काट्यांनी वेढलेला आहे. आम्हाला आहे ना, आम्हाला फक्त काम होण्याची गरज नाही बरं का, फक्त काम झालं पाहिजे असं नाही. आम्हाला ना गुणवत्ता, गुणवत्तापूर्वक काम, त्यालाच इंग्लिशमध्ये क्वालिटी म्हणतात. क्वालिटीचं काम आलं आम्हाला लागल.
दोन लिहिले बरं
आजूबाजूच्या काट्या बिट्या काढा, अतिक्रमण काढा. त्याच्यानंतर आहे ना पॅच, हे खड्ड्याला पडलेले पॅच आहे, जवळजवळ एक वर्षानंतर कार्पेट लेअर पडतोय. एक वर्ष झाला हा रस्ता होऊन, तो पुढचा रस्ता जो निम्मा रस्ता झाला तो आता झाला, आणि आता जो हा रस्ता झालेला आहे त्याच्यावरती डांबर नाही पडले, याला एक वर्ष झालं आहे, याच्यावरती खड्डे पडले. खड्डे नाही व्यवस्थित बुजवले गेले पाहिजे. आणि ती खड्डे ना तुम्ही काय स्वच्छ करून बुजवा, कसे बुजवा. आम्ही चौधरी साहेबांना फोन केलाच आहे. टेक्निक टेक्निकली गोष्टी जरी आम्हाला याच्यातल्या कळत नसल्या तरी तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी इथं येऊन पाहणी करणं आणि यांना वेळोवेळी सूचना करणं ही तुमची जबाबदारी. कॉन्ट्रॅक्टरला सूचना करा. ही लेबर लोक हे सगळे आलेले, या बाई सगळे मॅनपॉवर आहे, यांना सूचना करा ना आम्हाला क्वालिटी द्या, क्वालिटी रस्त्यांची. खड्डे पडले तर आम्ही ओरडणार, आम्ही तमाशा करणार आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर तो तमाशा होऊ नये, तुमच्या डोक्याला ताण होऊ नये. काम एकदाच करा, प्रामाणिकपणे करा, पारदर्शक करा, आम्हाला सोबत घेऊन करा. काय कुठं मदत लागली आणि आडलं नडलं, पाणी लागत असेल, संबंधित काही मशिनरी कमी पडत असेल, आमचा सल्ला घ्या, आमच्याकडून मशिनरी मागवा, पाणी मागवा, पाण्याचे टँकर मागवा, सगळे उपलब्ध करून देतो. पण काम हे क्वालिटीच झालं पाहिजे.
पप्पूला आहे, पप्पूला बोलायला लाव.
बोललो मी, बोललो.
बोलला ना?
तात्या तुम्ही बोला.
बोला बोला बोला.
नाही नाही, मला काही नाही बोला. बोला तू, बोल, तुम्ही बोल बोलले ना. ओके, काम झालं, चला.
ठीक आहे, झालं. आता उद्या आहे ना तुम्हाला कार्पेट लेअर पाडताना दिसल, आणि तो पण आम्ही उभं राहूनच करून घेणार ते काम, आणि डांब डांबरी काम हे मजबूत होणार हे सांगतो आणि थांबतो.
उद्या उद्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.